Friends, welcome to my YouTube channel. आज आपण आखाड स्पेशल गोड पुऱ्या आणि तिखट पुऱ्या बनवणार आहोत. चला तर मग बनवूया. गुळाचं पाणी आहे, जे गूळ पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत घातलं होतं. दोन वाट्या गव्हाचं पीठ घेऊयात. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. थोडंसं तेल एक पळी. आता गुळाचं पाणी त्यामध्ये मिक्स करूयात थोडं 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 ॲड करायचं आणि पीठ मळून घ्यायचं. बघू शकता मस्त असं गोडपुरीचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता पाच दहा मिनटं ह्याला आपण असंच ठेवूयात. तिखट पुऱ्यांसाठी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेऊयात. जेवढं आपण गोड पुऱ्यांना घेतलं होतं तेवढंच दोन वाट्या गव्हाचं पीठ. आणि आता तिखट पुऱ्यांमध्ये आपण एक वाटी ज्वारीचं पीठ टाकूयात आणि हाफ वाटी एवढं बेसन पीठ टाकूयात. ही जिरे, ओवा आणि लसणाची पेस्ट टाकूयात, जी की मिक्सरमधून बारीक वाटून घेतले. हळद, एक चम्मच लाल मिरची घरची, अजून एक चम्मच मीठ. आता मिक्स करून घेऊयात. एक पळी एवढं तेल, ते पाणी ॲड करूयात. मस्त डो रेडी करू. आता मस्त त्याच्यावरती थोडंसं तेल लावून मळून घेऊयात परत. आपला तिखट पुरीचाही डो रेडी झालेला आहे. आता आपण पाच दहा मिनटं ह्यालाही असंच ठेवूयात. तोपर्यंत आपण कढईमध्ये तेल गरम करूयात. आपण गोड पुऱ्या करायला घेऊयात. गरम करायला ठेवले. आता त्यामध्ये टाकूयात. शकता मस्त अशा आपल्या गोड पुऱ्या फुगलेल्या आहेत. आता आपण तिखट पुऱ्या लाटूयात. काय मस्त अशी आपली तिखट पुरी पण फुगले.
तिखट पुऱ्या पण तयार आहेत. बघू शकता किती मस्त फुगल्या आहेत. तर आपलं आखाड स्पेशल तिखट पुऱ्या व गोड पुऱ्या तयार आहेत. किती मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत. तुम्हाला पण जर रेसिपी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.